नाही, मी तर मी तर क्लिअर सांगेन की तिच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होऊ दे.
आ, <laughs>
ए, माझं वाक्य चोरू नको. आता हे बोलू का नको मी बाप्पा समोर मला माहिती नाही, पण मला वयाच्या नव्वदीला सुद्धा तेजस बरोबर चिअर्स करायचं. मला असं वाटतं की प्राणी आणि माणसं यांच्यासाठी आम्ही भक्तगणांना रिक्वेस्ट केली की येताना पेढे, मिठाई, फळं काहीही आणू नका.
हं. हं. वाह!
तेजसच्या साथीने आमच्या मालिकेचे पाचशे भाग झाले पूर्ण.
हं.
बाप्पाला या गोष्टीचं श्रेय देते.
अ, मला आवर्जून हे विचारायचंय बाप्पासमोर अ, तेजसला, की शर्मिष्ठा ॲज अन ॲक्ट्रेस की ॲज निर्माती?
<laughs>
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आता सध्या आपल्या लाडक्या मैत्रिणींच्या घरी जाते. अशीच आपली एक लाडकी मैत्रीण शर्मिष्ठा आहे आणि तिचे पती तेजस सुद्धा आहेत. छान बाप्पा विराजमान झाले आहेत. कसे आहात तुम्ही दोघं?
आम्ही मस्त मजेत.
मस्त मजेत.
येस.
<laughs>
तो हा असा छान हसतमुख इंटरव्ह्यू सुरू झालेला आहे. पण बाप्पाच्या दर्शनाला आलोय आणि दोघांनी छान मस्त आरास केले. सो यावर्षी काय स्पेशल होतं? कसं ठरलं? मूर्तीचं अ, म्हणजे कोणी ठरवली? काय काय झालं सगळं यावर्षी कसं जुळून आलं?
अ, आरास अशी बघायला गेली तर आम- आमचं दोघांचंही बऱ्याच वर्षांपासून चालू होतं की ॲक्च्युअल फ्लॉवर्स आपल्याला एक डेकॉर करणं गरजेचं आहे, म्हणजे आवड आहे मग त्या गोष्टींची.
हां. हं, हं, हं.
पण आम्हाला एक राईट व्यक्ती मिळ मिळत नव्हता. पण आमचा एक मित्र आहे, अ, त्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू केलेला, ब्लॉसम्स नावाचं एक त्याचं स्वतःचं
ओके.
वेल्वेट ब्लॉसम.
आउटलेट, वेल्वेट Blossom नावाचं त्याचं स्वतःचं शोरूम आहे.
ओके. अच्छा, हे सगळी ॲक्चुअली रिअल फुलं आहेत.
हा ही सगळी हा ही सगळी रिअल फुलं आहेत.
ओके. आणि ते बॅकड्रॉप पानं, ती पानं
हा ती पानं फक्त ती पानं
ती खोटी आहेत,
<unintelligible> खोटी आहेत.
फक्त खोटी आहेत,
पण हे सगळं खरं आहे.
बाकी हे सगळं सगळं रिअल
बाकी हे सगळी फुलं खरी आहेत.
वाह!
अ, तर त्यामुळे त्यांनी आम्हाला गाईड केलं आणि बट ऑब्व्हियसली क्रिएटिव्हिटी म्हटल्यावर शर्मिष्ठा आलीच, तर
हं. हो.
<laughs>
तर त्याच्यामुळे ही सगळी कॉन्सेप्ट वगैरे शर्मिष्ठाची आहे.
<laughs> अच्छा.
मूर्तीच्या बाबतीत म्हणायला जाशील तर अ, आम्हा दोघांनाही जनरली असं असतं की आम्ही गेलो की आम्हाला अ, असं होतं की एक दोन मूर्ती आम्हाला अशा पटकन कॉमन आवडतात
हं, हं, हं.
आवडतात.
आणि आम्हाला त्यातली दोन मूर्ती दोन मूर्त्या होत्या ज्या आवडल्या होत्या, त्यातली एक मूर्ती आम्हाला खूपच जास्त आवडली होती.
हं, हं. हं.
पण त्याच्यामध्ये परत मग शर्मिष्ठाने त्यांना सांगून तिला जसं पाहिजे तसं पितांबरांचं सोवळाचं
त्याचं सोवळं आणि शेला याचं सगळ्याचं
हां.
कलर
रंग.
मी रंग बदलले. सो मला ते लाल आणि पिवळं असं याच्यामध्ये पाहिजे होतं की म्हटलं हे छान दिसेल.
हां.
आणि याला मूर्तीचा रंग पण असा सावळा थोडासा अशा ह्युमन कलरमध्ये घेतलाय.
हं, हं. ह्युमन अ, कलरमध्ये राइट.
अदरवाईज ते पिंकिश आणि गोरे गोरे असे असतात.
हं.
तर यावेळेला थोडासा चेंज करून आम्ही हे केलं. नॉर्मली आमची एकवीस इंचाची मूर्ती ही ठरलेली असते, तर ती वाढवू शकतो, कमी करू शकत नाही असं म्हणतात, पण आता ते प्रत्येकाच्या मान्यावर आहे.
ओके. हं. हं. हं.
पण ती एकवीस इंचाची आहे तर ती एकवीस इंचाचीच दरवर्षीप्रमाणे आम्ही घेऊन आलो.
अच्छा. हं. आणि खूपच सुंदर रूप आहे आणि पितांबराचा सोवळ्याचा जो कलर आहे तो इतका छान ब्राईट रेड आहे, त्यामुळे तो इतका गोड दिसतोय.
हो, तो ब्राईट दिसतोय. <chuckles>
वरती शेला येलो, जो हळदी कुंकवाचा जो इफेक्ट आहे ना, तो सुद्धा खूप सुंदर जुळून आलेला आहे.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
त्याचसोबत नैवेद्यासाठी I am sure sharmishtha किचनमध्ये रमते आणि नैवेद्यासाठी विविध प्रकार बाप्पांचे तू करत असेल.
<laughs> हो, हो.
सो काय स्पेशालिटी असते जी बनतेच बनते ह्या काही पाच सहा दिवसात?
अ, या दिवसामध्ये पहिल्या दिवशी जसे उकडीचे मोदक असतात, अ, तर ते बाप्पालाही आवडतात आणि आम्हालाही आवडतात.
<laughs> ते महत्वाचं.
आता अवघ्या अ, महाराष्ट्राला माहितीये की गोडात किंवा कदात कशातच मला वेलचीची ॲलर्जी आहे.
हं. हां.
त्यामुळे त्यामुळे अ, प्रसादात अ, वेलची नाही.
कुठेच वेलची.
आणि मी गमतीत म्हणते, म्हटलं मलाही ॲलर्जी आणि आमच्या देवांनाही ॲलर्जी आहे.
<chuckles> त्यामुळे त्यांना पण आता त्याच्याशिवाय खायची सवय झाली.
त्यामुळे त्याच्याशिवाय खायची सवय झालेली आहे. तर अ, त्यामुळे मोदक असतात पहिल्या दिवशी. अ, दुसऱ्या दिवशी काल म्हणजे आमच्याकडे अ, अ, एखादा बंगाली स्वीट कोणता तरी पदार्थ असतो, अ, म्हणजे र- मलाई सँडविच किंवा अशा पद्धतीचं.
ओके. हं. हं, हं.
अ, आज आमच्याकडे अ, पातोळी अ, आहे आणि अ, पातोळीसाठीचं स्पेशलायझेशन येस, आता ती मी बनवणार आहे.
ओह! मग ती आता तू बनवणार आहेस का? सो मग ते आपण पाहणा पाहू शकतोय. येस.
येस, एक्झॅक्टली, तुम्ही पाहू शकता ते.
सो सो आपण पाहू शकतोय. सो आपण बघणार आहोत ती सुद्धा पातोळी कशी बनते आणि काय होते ते. कारण की तिची स्पेशालिटी आणि पातोळी हा प्रकार खूप वेगळा असतो.
Correct, correct. तो साधारण कोकणातच अ, बघितला जातो अ, तिथे.
तो हा हं.
आणि तेजस अ, कोकणातला आहे, अ, कुडाळचा.
हं. हं.
त्यामुळे आता मला मी माझं सासर ते.
तिथलाच हं.
तर अ, मागच्या वर्षी आम्ही स्पेशालिटी अजून गंमत छोटीशी अशी की हळदीची पानं नॉर्मली आपण बाहेरून विकत वगैरे आणतो.
हं, हं.
अरे बापरे.
हो, हो.
<laughs> तर अ, अ, विकत आणतो.
<laughs>
पण अ, नेमकं या मागच्या वर्षी आम्ही हळदीचं झाड अ, आणलं आणि अ, ते दारात म्हणजे गॅलरीत आहे.
अच्छा. अच्छा. ओके. त्याची काळजी कोण त्याची काळ हां, ते ते महत्वाचं.
तर यावेळेला सकाळी तेजस, तेजस ते सगळं ते ते सगळं सगळं काम त्याच्याकडे असतं.
हां, हां.
बागकाम जे काय म्हणजे आपल्याकडे बाग अशी काही म्हणायला नाही, आपण मुंबईत राहतो, पण अ, जे काही झाडं आहे त्याची सगळ्याची काळजी अ, तेजस अ, घेतो.
हां, हां. हं, हं. हं, हं, हं. ओके. म्हणजे यातही त्याची त्याचा हातभार लागलेला आहे.
हो हो हो, of course of course of course.
आता हां, हां.
म्हणजे ते आम्ही काय म्हणतो त्याला, तेरे मेरे सपने अब एक रंग है, अशामध्ये आम्ही कायम अ, असे चालत असतो एकमेकांना धरून.
आहाहाहा! वाह, वाह, वाह! वाह, वाह!
तर त्याच्या एक्झॅक्टली.
आणि तसंच राहू देत छान-छान. येस.
<chuckles> तर त्यामुळे त्या पा ती पानं सकाळी तेजसनी छान कापून वगैरे दिली आहेत आणि आता ती मी अ, बनवेन त्याच्यातून.
हं. कापून. येस.
तर ते एक असतं. शेवयांची अ, शेवयांची खीर किंवा गव्हाची खीर. तर मोस्टली गव्हाची खीर, अ, सत्यनारायणाची पूजा आहे उद्या, तर तेव्हा अ, गव्हाची खीर आहे आणि शेवटच्या दिवशी वाटली डाळ आणि अ, खिरापतीचा नैवेद्य असतोच, जी आपल्याला द्यायची असते.
ओके. हं. हं. हं.
तर पाच दिवसांचे आमचे असे गणपती असतात. असे येतात आणि असे जातात, कधी जातात कळत नाही.
आ, तुला काय खायला आवडतं? म्हणजे या पाच दिवसात हमखास शर्मिष्ठाच्या हातचा हा पदार्थ खायला आवडतोच आवडतो.
पातोळी हा एक प्रकार आहे जो मला खूप आवडतो तिच्या हातचा खायला.
हं. हं.
तसा सगळंच आवडतं मला तिच्या हातचं, पण पातोळी कसा असतो हा रेग्युलर बनत नाही.
हं, हं. बनत नाही.
वर्षातनं एकदा किंवा दुसऱ्यांदा असं आता काय
<clears throat> हं.
क्वचित बनतो.
हां.
क्वचित बनतो. आणि एकतर मी स्वतः डायबिटिक असल्यामुळे मी स्वतः सांगत नाही काही बनवायला वगैरे.
हो, गो- गोड कमीच.
मी ट्राय करतो <laughs> लांब राहायला, पण गणपतीचे पाच दिवस जे काही बनवलं जातं सगळं खातो, काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> गोड खा. हं. येस, येस.
पण पातोळी is one of the thing मला खूप आवडतं.
आणि मला टास्क असतो की अ, कांदा लसूण सुद्धा वर्ज्य आहे.
हां. नाही बरोबर.
त्यामुळे अ, अशा ज्या हक्काच्या भाज्या असतात की अरे ह्याच्यात कांदा पडणारच, म्हणजे आज तू खाशील मटकीची भाजी आहे आज आमच्याकडे, तर मटकीच्या भाजीमध्ये कांदा आणि टोमॅटो असायलाच पाहिजे, तर ती विरहित केलेली आहे.
हं. हं. हं, हां.
तर अशा अनेक त्या भाज्या निवडाव्या लागतात.
वाह, वाह!
तर यावेळेला एक्झॅक्टली तर <chuckles>
की कुठली हे करायला लागेल. सो मी खाणार आहे ते महत्वाचं आहे. ते अंडरलाईन्ड आहे, की आज मी शर्मिष्ठाकडे छान मस्त जेवून जाणार आहे बाप्पाच्या सानिध्यात. त्यामुळे ते आहे.
येस. आणि प्रतीक्षा ताईने आणि मी सचितची थोडी मदत असं करून आम्ही सेटवर, कारण मी सेटवर आहे, अदरवाईज काम चालू आहे दोन्ही सी मालिका आणि मी स्वतः कामही करते अबोलीत.
हं. हं, बरोबर. हं, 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 हं. हो. हं.
तर तिथे बसून पाच दिवसांचा मेनू, अशा कोणत्या भाज्या की ज्या आपण करू शकतो, कांद्याची गरज नाही पडत, मग फरसबी आहे, तोंडली आहे, कोबी, असे सगळ्या एकत्र केल्या जातात.
अच्छा तिकडनं <laughs> हां. अ मग.
त्याचा मेनू तयार केला आम्ही आणि तो लावायचा फ्रीजवर आणि मग सुरू
आहाहा! आहा! हे सो असंही छान मॅनेजमेंट केलेलं आहे.
मॅनेजमेंट.
सो कामातून वेळ काढून तेही अ, झालेलं आहे.
हो.
अ, तर अ, या वर्षी म्हणजे गेल्या वर्षभरात, गेल्या एक दोन वर्षात अ, शर्मिष्ठाची एक वेगळा नवीन प्रवास सुरू झाला. अभिनेत्री ते निर्मातीपर्यंत ती पोहोचली. त्यानंतर तू सुद्धा अ, त्यात सामील झाला. सो हा सगळा प्रवास कसा राहिला? Because तुमच्या दोघांचा प्रवास सुरू झाला, मग तुझी ग्रोथ वेगळी होती तिची आणि आता एकत्रित या अ, इंडस्ट्रीमध्ये सुद्धा एक वेगळी वाटचाल सुरू झालेली आहे.
वेळेला
सो कसा राहिलाय हा सगळा एक्सपिरियन्स?
हा एक्सपिरियन्स म्हणजे असा खूप एका वाक्यात सांगण्याजोगा नाही आहे, पण हा खूप मिक्स इमोशन्स आहे.
हं. हं.
कारण की ह्याच्यामध्ये एक वेगळ्या लेवलची रिस्पॉन्सिबिलिटी पण होती, एक वेगळ्या लेवलचं एज्युकेशन पण होतं. म्हणजे मला हे फील्ड पूर्णतः नवीन होतं, याचे जे काही कॅल्क्युलेशन्स आहेत हे वेगळे नवीन होते. बाहेरनं फंड्स उचलून आपण काहीतरी करणं म्हणजे लिटरली हे घरावरती आम्ही लोन काढून
हं.
आम्ही लोन
हो.
लोन काढलेलं आहे, ते करून आम्ही हे केलं.
काढलंय.
तर ती एक रिस्क होती, एक टेन्शन होतं.
हं.
त्यामध्ये एक एक पावलं जाताना तो सक्सेस मिळत होता. म्हणजे कालच येस येस
बाप्पा पाठीशी होता.
अगदी
ॲब्सोल्युटली. तर तुला शिकवीन चांगल्या धड्याला कालच आमच्या सिरियलला पाचशे एपिसोड
पाचशे एपिसोड पूर्ण
वाह!
पूर्ण झालेले आहेत.
झाले
वाह!
नवरी मिळे हिटलर जवळजवळ दीडशे एपिसोड आता क्रॉस करत आहे.
झालेले.
तर त्याच्यामुळे तो एक आनंद पण होता.
हं.
पण ॲट the other side सगळ्या बिझनेसमन्सना माहिती आहे की कसं असतं. पण येस, ह्याच्या व्यतिरिक्त जे काही अख्खा जो भार उचलला तो सगळा शर्मिष्ठाने उचलला.
मी स्वतः जॉब करतो, त्याच्यामुळे मी जास्त वेळ देऊ शकत नव्हतो.
हं.
पण तिने जे काही क्रिएटिव्ह माइंड, सगळं चॅनलला क्रिएटिव्हली मॅनेज करणं, अख्ख्या टीमला मॅनेज करणं, त्याच्यामध्ये इनपुट्स देणं, मग कॉस्ट्युमपासनं सगळ्या गोष्टी, मूवी झाला आमचा नाच गं घुमा, त्याच्यामध्येही शर्मिष्ठाचा सगळ्यात मोठा हातभार होता.
हां. हं. का?
म्हणजे तेवढा मी जेवढं बघितलं नाही तेवढं सगळ्यात जास्त शर्मिष्ठाने बघितलं.
हं.
तर तिच्यासाठी ती खूप तारेवरची कसरत होती सगळ्याच गोष्टींसाठी.
हं. खरंच.
पण आमच्यासाठी ते दीड की दोन वर्ष आता जवळजवळ खूप हेक्टिक होते, पण तेवढेच आम्ही एन्जॉयही
हो, खूप खूप खूप.
हं.
केले आणि एक खूप काहीतरी नवीन शिकलं की एक मजा पण वाटते.
खरंच.
एक समाधान नवीन
एक आम्ही
खरंय.
शिकल्याचं.
ठोकरही खाल्ली, बरेच
हं.
हो, खूप खूप ठिकाणी खाल्लं.
ठिकाणी ठोकर खाल्ली, बऱ्याचशा ठिकाणी इमोशनली फायनान्शियली नुकसानही झेललं आम्ही, पण येस मूव्ह ऑन करत राहिलो आणि आजपर्यंत इथे आहोत ते बाप्पाच्या कृपेने. तर त्यामुळे thanks to Sharmishtha जिनी मला या
क्या बात है!
नाही नाही नाही
इंडस्ट्रीत आणलं आणि त्याच्यामुळे मला बिझनेस करायचं माझं स्वप्न पूर्ण केलं.
<laughs> नाही नाही पण मी तुला जसं म्हटलं मगाशीच की दोघांचंही हे आहे.
<chuckles> खरंच. हं.
सो आत्ताच परवा म्हणजे माझ्या मामे सासूबाई आहेत, त्या पण आमच्याकडे आल्या, त्याही तेच एक वाक्य म्हणाल्या की दोघंही एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणं हे फार जास्त गरजेचं असतं, कधीही केव्हाही.
हं. हं.
म्हणजे ज्या वेळेला मी घराच्या बाहेर जाते त्यावेळेला तेजसने घर तो इतका व्यवस्थित हँडल करतो की मला पाच पैशाचं बघायची गरज पडत नाही.
हं.
आणि तेही फक्त घर नाही तर तो स्वतःचा जॉब सांभाळून हे करतो.
हं.
त्यात आता मी त्याच्या डोक्यावर <laughs> हे अजून मारलंय प्रोडक्शनचं, पण त्यातही म्हणजे त्याला ना इंटरेस्ट आहे.
<chuckles> प्रोडक्शन. <laughs> हं.
मुळातच मी असं म्हणेन की तेजस खूप म्हणजे आता तुलाही माहिती आहे, अनेक असे आपले मित्रमैत्रिणी आहेत जे मला पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष ओळखतात, पण तेजस खूप लवकर मिक्स होतो लोकांमध्ये.
हं. हो. राइट.
असं वाटतच नाही की अरे ह्याला आपण पहिल्यांदा भेटतोय. सो त्याचा तो जो गुण आहे, शिवाय सतत हेल्पफुल नेचर, म्हणजे कुठे काही असू दे तू कर मी आहे.
खरंय. हां.
सो ही हे जे बोलणं असतं ना, माझं हेच म्हणणं असतं की एका बाईला काय पाहिजे की तू कर मी आहे.
एक्झॅक्टली.
गरज खरं तर कधी कधी लागतही नाही, पण ह्या शब्दांची, ह्या मानसिकतेची जी जो सपोर्टची गरज असते ना, ज्याच्यावर अख्खं जग जिंकता येऊ शकतं.
खरंच.
तर हे जे दोन वाक्य आहेत की तू कर मी आहे, तर या तू कर मी आहेला माझा बॅकबोन मी असं म्हणेन की तेजस आहे आणि त्याच्यामुळे हे करणं पॉसिबल होतं.
<chuckles> किती छान. हं.
कित्येकदा असं होतं की घरात चिडचिड होते, कारण कधी कधी आमचा बिझनेस एक असल्यामुळे सुद्धा दोघांच्या आयडिया क्लॅश होतात.
हं. हं.
We R humans, होणार असं कोणी डोक्यावर थंड हे घेऊन आलेलं नाहीये लादी बर्फाचे.
हं. एक्झॅक्टली. हो, हो. आणि भांडण होणार नाही असं नातंच नाहीये.
तर एक्झॅक्टली, म्हणजे जर होत नसेल तर प्रॉब्लेम आहे.
तर प्रॉब्लेम आहे
<laughs> पण ही त्यातही जी मजा गंमत आहे, मग आम्ही नंतर शांत होतो, मग एकमेक अरे मला काय असं म्हणायचंय, अरे मला ना असं म्हणायचंय.
<chuckles>
सो ह्या ही एक मजा आहे त्यातली सुद्धा, मग तो एक स्पाइस आहे.
हं.
तर हे सगळं करता करता आम्ही पुढे जातो.
हं.
त्यामुळे मी असं कायम म्हणेन की हे माझं एकटीचं डेफिनेटली श्रेय नाही.
हं.
हा ऑफकोर्स मला याच्यातलं क्रिएटिव्हिटी आहे ते याचं जास्त कळतंय किंवा काय, but Tejas is very good in numbers.
हां.
त्यामुळे मला असं होऊन जातं की हा मग मी ना तो एक जो भाग आहे तो पूर्ण तू बघ, मी तिकडे येत नाही त्या ह्याच्यामध्ये.
तो त्याने सांभाळा. हं.
म्हणजे बजेट बनवताना बनवतो दोघंही वगैरे, पण जे नंतरचे कॅल्क्युलेशन्स आहेत ना, तर मी एकटीच असते, तर मलाच तो डोलारा घेऊन बसावा लागला असता.
हं, हं.
आणि मग मी हे जे बाहेर काम करते एक्स्ट्रा, म्हणजे मला जे माझं अभिनयाचं पण जे स्वप्न आहे ते पूर्ण होताना खूप मारामारी झाली असती, म्हणजे झालं असतं खूप मारामारी झाली असती.
हं. हं. राइट. हं.
पण ते आता इझी होतंय ना, तो जो सोपा मार्ग झालाय ना तो because of Tejas, की तो.
हं. हां, हां.
त्यामुळे मी म्हणते ना की एक चालण्यासाठी तुला हात पकडायला पकडणारा कोणीतरी पाहिजे की मार्ग आपोआप सोपा होतो.
हं.
आणि मी अजून एक माउंटन गाठू शकतेय.
खरंच, खरंच.
तर पण तो एक हा तू चल भाई मैं है.
हां.
आणि त्याही पेक्षा त्याच्यानंतर अजून आमचा जो एक म्हणजे मी असं म्हणेन की राईट अँड लेफ्ट हँड असं जर बघायला गेलो तर एका साईडला तेजस आहे आणि दुसऱ्या साईडला माझे आई बाबा आहेत. तर त्यांचा जो काही बॅकिंग आणि त्यांचा जो काही सपोर्ट आहे आम्हाला सतत सतत कोणत्याही एनी कंडिशन त्यांचा सपोर्ट असतो, तर तो सुद्धा खूप गरजेचा असतो.
हं. हं.
कारण शेवटी फॅमिली महत्वाची आहे तुमच्यासाठी.
हं. खरंय.
तुमचं दोघांनीच मिळून कधी कधी दोघंही डगमगायला लागतात, त्यावेळेला कोणीतरी एक वरचं असं एक्सपिरियन्स माणूस यायला लागतो.
हं. हं, लागतं.
आणि we are really blessed की आमच्या आयुष्यात आमचे आई बाबा आहेत, सो ते ते हे कव्हर करून टाकतात. तर मी असं म्हणेन की फक्त मी नाही ऑफकोर्स, याच्यामध्ये <laughs> त्याचाही तेवढाच काय म्हणतात श्रेय आहे की त्यामुळे मी ते करू शकते.
हं. तर बाप्पाच्या दर्शनाला आलोय आणि एक खास पदार्थ बनतोय शर्मिष्ठाकडे आणि काय आहे मला माहिती आहे, पण तिच्या तोंडून ऐकूया तो कसा बनतो आणि काय आहे. सो काय स्पेशल?
आज बाप्पाला म्हणजे पहिल्या दिवशी सगळ्यांकडेच उकडीचे किंवा तळलेले मोदक असतात आणि आज आमच्याकडे पातोळी नावाचा प्रकार आहे.
हं.
पातोळी is basically हे हळदीचं पान आहे.
ओके. हां.
तर हळद म्हणजे आपली प्रॉपर जी आपण खायची हळद आहे ती, त्याचं हे पान आहे.
हं, खातो.
आणि त्या पानामध्ये हे मी इथे तांदळाचं पीठ जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, थोडासा गूळ, थोडंसं मीठ असं करून त्याचं मिश्रण तयार केलं आणि इडलीसारखं बॅटर केलं.
हं. ओके. अच्छा.
इडली डोशासारखं असतं ना तेवढी कन्सिस्टन्सी ते.
हं, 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 हं. ओके.
आणि आपण जो याच्यासाठी चव बनवतो उकडीच्या मोदकासाठी किंवा तळलेल्या मोदक, तसा तसा बनवून घ्यायचा.
मोदकाचं. हं, हं.
हळदीच्या पानावर हे टाकून घ्यायचं लेअर याचा, त्याच्यावर ते पसरवायचं आणि हे अशा पद्धतीने मिटलं
लेयर टाकायचा त्याचं. हं. की झालं.
की झालं. आणि हे लॉक होतं बरोबर, चिकटतं कारण ते आहे.
ओह!
आणि हे असेच्या असं हे वाफवायला जसं उकडीचे मोदक वाफवतो तसं.
आणि मग त्याला वाफ द्यायची. मोदक ठेवतो, असं ठेवतो.
तर पण हळदीच्या पानांचा स्वाद जो काही उतरतो त्याच्यात, असा एक माइल्ड, त्याची काहीतरी गंमत वेगळी आहे.
त्याच्यात उतरतो त्याची एक टेस्ट. आहाहाहा!
<laughs> आणि चित्राली आज तुला खायला मिळणार आहे, so you are lucky.
वाह, वाह, वाह! yes. आणि मी आता तेच सांगणार होते, की आम्ही मस्त जेवणार आहोत आज शर्मिष्ठाकडे आणि आवर्जून हे जे काही पातोळ्या आहेत त्या बनतायत त्यामुळे छान आणि येस, आम्ही था ह्याच्यासाठी थांबायला कोणाला नाही आवडणार यार.
<laughs> Yes, त्यामुळे थोडासा वेळ लागेल पण ठीक आहे. <laughs>
आणि इतक्या मस्त छान पद्धतीत ती करते ते बघा. तो जो काही प्रॉपर लेयर येऊन मनापासून करतीये.
हो, कारण कुकिंग माझं पॅशन आहे आणि मला खूप आवडतं कुकिंग करायला.
येस.
आणि सगळ्यात म्हणजे खायला तर आवडतं, पण खायला घालायला जास्त आवडतं.
हं. थोडंसं आवडतं.
त्यामुळे चित्राली मला जसं,
मग सध्या सुट्टी आहे का?
हो म्हणजे पहिल्या दिवशी सुट्टी, मग दोन दिवस शूट, परत सुट्टी, परत शूट, असं चाललंय.
सूट. हं.
कारण काय आहे की सध्या मी मालिकेत सुद्धा काम करतेय.
हं.
ऍक्टर म्हणून भूक काही संपणार नाहीये आणि ती संपूही नये, कारण अनेक आपले प्रेक्षक आहेत आणि ज्यांना काम बघायचंय, बरेच लोक म्हणतात पण की नाही नाही तू परत काम कर म्हणून.
संपत नाही. खरंच. हं.
तर एक तर त्यांच्यासाठी सुद्धा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी ऍक्टर असल्यामुळे आतलं जे काही खूप सारे इमोशन्स, चांगले वाईट, रागाचे, रडायचे, हे सगळे त्या ऍक्टिंगच्या माध्यमातून बाहेर काढता येतात.
खरंच. हं. हं. हं, हं, हं.
सो हा एक आम्हाला प्लस पॉइंट असतो नेहमी ऍक्टर्सना की त्या इमोशन्सचा आम्ही वापर करतो आणि त्यासाठी त्यामुळे मी आता परत ऍक्टिंग चालू केली.
खरंच. याह. हं.
<laughs>
येस. सो तिचं तिचं सुरू राहू दे. तिला आपण थोडंसं, कारण की आम्हाला खायचं आहे ते.
येस, हो, त्यामुळे पटापट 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 करते मी.
त्यामुळे तिला वेळ देणार आहोत आपण आणि नंतर तिच्याशी गप्पा अजून मारायच्याच आहेत. चला. अ, बाप्पा आलेले आहेत आणि एवढं छान-छान घडतंय, सगळं छान-छान आहे. आज बाप्पाकडे I am sure तुम्ही तुमच्यासाठी बरंच काही मागितलं असणार. पण समजा बाप्पाकडे तिच्यासाठी तेजसला एक चान्स मिळाला, की शर्मिष्ठासाठी काहीतरी एक गोष्ट मागायची आणि तुला त्याच्यासाठी, तर ती हमखास कोणती गोष्ट असेल? <chuckles>
<laughs>
मी तर मी तर क्लिअर सांगेन की तिच्या मनात ज्या ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होऊ दे.
आ, <laughs>
ए, माझं वाक्य चोरू नको. <laughs> तेजस मन कवडा आहे,
नाही, मला वाटलं मला वाटलं हिचा हिचं वाक्य मला माहिती आहे म्हणून मी हे वाक्य वापरलं.
हं. <laughs>
मला वाटलं ही म्हणणार
मन कवडा आहेस का तू?
हं, हं.
हा, ही म्हणणार नाही, ही म्हणणार की ह्याला एकदम हेल्दी आयुष्य दे, हे मला वाटलं.
सगळे. हां, हां, हां.
मी म्हटलं हे वाक्य ती बोलेल, म्हटलं माझ्याकडे दुसरं वाक्य आहे,
<chuckles> पण हेच होतं का?
<laughs> हो, हे पण आहे, हे आहे.
आहे.
अरे त्याला माहिती आहे
हां.
हेच आहे,
सर्व.
हं, हं.
हेच आहे.
हां. सो हेच हीच गोडी गुलाबी आहे नात्याची.
<laughs>
एक्झॅक्टली. माझं असं कायम म्हणणं असतं की तेजस डायबिटिक आहे, पण अ, त्याची हेल्थ ही माझ्यासाठी प्रायोरिटी बेसवर आहे.
हं.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं मला काय आहे तर ते, कारण अ, आता हे बोलू का नको मी बा बाप्पासमोर मला माहिती नाही, पण अ, मला वयाच्या नव्वदीला सुद्धा तेजस बरोबर चीअर्स करायचं.
येस.
<laughs> वाईनचे ग्लास घेऊन थरथरत आम्हाला चीअर्स करायचंय.
आणि अ, आयुष्यात चीअर्स येस, येस. चहाचा कप असेल, वाईनचा ग्लास असेल, काही असू दे, पण नव्वदी एकत्र पाहायचंय.
वाईनचा ग्लास असेल, काही असेल.
त्याचसोबत बाप्पाला सुद्धा घरी छान नव्वदीत सुद्धा आणायचंय आणि तोपर्यंत मस्त छान, छान-छान राहा.
एक्झॅक्टली. <chuckles>
असेच मस्त-मस्त राहा. गणेशोत्सव दरवर्षी काहीतरी खास अ, प्रत्येक वर्षी काहीतरी खास करायचा तुमचा तर मानस असतोच. यावर्षी असं काय ठरवलं होतं आधीपासून, की नाही या गोष्टी यावेळेला मागच्या वेळच्या नाही झाल्या, यावर्षी करायच्या, असं काही होतं?
मागच्या वेळेला आम्ही एक अ, नवीन अ, हे उपक्रम सुरू केला, जो आम्ही या वर्षी असं ठरवलं की हा आम्ही कंटिन्यू करणार, कारण त्याला मागच्या वर्षी खूप छान रिस्पॉन्स आला आम्हाला आणि आम्हाला असं वाटतंय की हे करायला पाहिजे प्रत्येकाने.
हं. कंटिन्यू हं, हं. हं.
तर अ, आम्ही असं केलेलं आहे की actually we are animal lover, pet lover आहोत आम्ही.
हो. हं.
त्यामुळे अ, की मी असं म्हणेन की because of that मी गेली दहा वर्ष मी नॉनव्हेज सुद्धा क्विट केलं.
हं.
अ, पण म्हणजे माझं असं झालं की मुक सगळ्यात महत्वाचं मुके प्राणी जे आहेत त्यांना बोलताही येत नाही, त्यांना सांगताही येत नाही, म्हणजे तर त्यांच्यासाठी काहीतरी करूया.
हं, हं.
तर अ, जे कोणी म- भक्तगण येतात इकडे आणि अ, पेढे, बर्फ्या यांचे बॉक्स दिले जातात किंवा लहान मुलं आहेत, म्हणजे मी खूप तसं लहान मुलांशी पण खूप कनेक्ट होते लवकर, की जे ज्यां ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, शिकायचंय, अनाथ आहेत, त्या- त्यांनाही त्यांच्यासाठी, पण त्यांच्या बिचाऱ्यांची काही चूक नाहीये इकडे.
हं, हं. हं, हं, हं. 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 हं.
तर त्यांच्यासाठी आम्ही दोघांनी विचार केला की त्यांच्यासाठी वह्या, पेन किंवा ड्रॉइंग बुक्स, स्केच पेन्स, त्यांच्यासाठी काहीतरी खाऊ.
हं. हं.
अ, मला असं वाटतं की प्राणी आणि माणसं यांच्यासाठी आम्ही अ, भक्तगणांना रिक्वेस्ट केली की येताना पेढे, मिठाई, फळं काहीही आणू नका.
हं. हं. वाह!
त्याच्याऐवजी दोन दोन वह्या, pen, cat food, dog food किंवा ते करा. आणि हेही नाही जमलं तर शंभर दोनशे रुपये इथे ठेवा, कारण त्या त्याच्यातून आम्ही विकत घेऊ आणि आम्ही शेल्टर्सना आणि अ, अ, शाळांमध्ये, अ, अनाथ आश्रमात हे सगळं डोनेट करू.
ठेवा. त्याच वाह! हं. हं. राइट.
आम्ही बेसिकली लास्ट इयर इथे ठाण्याला तीनात नाक्याला
हा
हां.
सिग्नलची शाळा आहे,
शाळा आहे,
ओके.
जिकडे अ, एक काही ग्रुप आहे तो बेसिकली रस्त्यावरती जेवढे भिकारी आहेत त्यांच्या मुलांना ते सकाळपासून आणतात, आंघोळ
हां, हां. अच्छा.
सिग्नलच्या मुलांसाठीची शाळा,
घालण्यापासनं, हां,
ओके.
सिग्नल शाळा
सिग्नल शाळा म्हणून ते नाव आहे, आंघोळ घालण्यापासनं
ओह!
पासून
ते स- त्यांना शिकवेपर्यंत सगळं करतात.
दोन्ही वेळेचं खाणं,
ओह!
लास्ट लास्ट टाइम आम्ही गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला एक पंचवीस की तीस विद्यार्थ्यांची लिस्ट सांगितली.
हं, हं.
त्याच्यामध्ये काही लोक यू एसला सेटल्ड आहेत, काही इंजिनियर झाले आहेत,
<chuckles>
काय किती छान आहे.
काही गव्हर्नमेंट सर्वंट झालेले आहेत. तर मी जे जे लोक बघत असतील, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की हे- हेच नाही, ते लोक वर्षभरात तुम्हाला एक मूल दत्तक घ्यायचं आहे, त्या मुलाची खर्च करायचा असेल तर तेही ते करतात.
प्लीज आवाहन करतो आम्ही. करायचं आहे.
तर
ओके.
एक्झॅक्टली.
तुम्हाला कोणाला ती इच्छा असेल तर प्लीज करा ती गोष्ट.
प्लीज तेही करू शकता.
आपल्याकडनं जे काही आपण सोसायटीसाठी देऊ शकतो तर ते आपण करू शकतो. हा तर खूप छोटा उपक्रम आम्ही राबवतोय.
हं, खरं.
तर सगळ्यांना तीच विनंती आहे की येताना फक्त व- वह्या, पुस्तकं, आयदर मुलांसाठी काहीतरी किंवा प्राण्यांसाठी काहीतरी
रिअल.
प्राण्यांसाठी काहीतरी
हे घेऊन या आणि आम्ही ते एनजीओजना पोहोचवायचं काम करू.
वाह, वाह!
काम करू.
नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे ह्याच्यात हातभार लागणार आहे तुमचाच, पुण्य मिळणार आहे तुम्हालाच.
हं. फक्त तुम्ही माध्यम झाला.
आम्ही फक्त एक माध्यम आहोत. कारण रेग्युलर आपल्या आयुष्यात आपल्याला असं नाही होत की आपण गेलो केलं असं नाही होत.
हं. हं.
आम्ही एक माध्यम हे केलं. आणि माझं असं खूप बिलीव्ह आहे की बाप्पाने ह्या जगाची निर्मिती, सृष्टीची निर्मिती केलेली आहे. आपण त्याला, तो पाहुणा आहे आपल्या घरी, आपण आपल्याला पाहिजे ते गोडधोड त्याला खाऊ घालणारच आहोत.
हं.
पण तो तेव्हाच खुश होईल जेव्हा त्याने निर्माण केलेल्या सृष्टीचं आपण रक्षण करू. तर आमचं टॅगलाईनच ही आहे की माणसांसाठी आणि प्राण्यांसाठी काहीतरी करूया आणि बाप्पाला खुश करूया.
वाह, वाह, वाह! आणि हे असे स्तुत्य उपक्रम आहेत म्हणून बाप्पाचं आगमन अधिक सुखकर होतं, अधिक गोड होतं. त्यामुळे प्लीज असं करत राहा. असं याच्यातून अनेक जण I am sure प्रेरणा घेणार आहेत आणि त्यातून खूपच छान गोष्टी समोर येणार आहेत.
येस, प्लीज.
तर खरंच अ, हे असं छान-छान करत राहा.
करेक्ट.
त्याचसोबत अ, मला आवर्जून हे विचारायचंय बाप्पासमोर अ, तेजसला की शर्मिष्ठा ॲज अन ॲक्ट्रेस की ॲज निर्माती?
<laughs>
ॲज अ निर्माती.
अरे हां, हां, हां.
कारण त्याने माझं कामच नाही बघितलेलं.
हां.
विचार काय बघितलं त्याने आतापर्यंत?
बघितलंय मी तिचा चिवसौका हा पहिला पिक्चर बघितलेला
किती एवढंच.
हां, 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 हां.
मी तिचा.
पण आता मग मग तुला ती निर्माती म्हणून आवडते because मग जास्त वेळ आणि ते काय डिस्कशन्स होतात आणि ॲक्ट्रेस म्हणून लांब असते अ, तुझ्यापासून म्हणून.
ठीक आहे. हा, <laughs> तसं नाही नाही नाही, असं असं काही नाही.
नाही तो खुश होईल लांब. बरे बरे बरे.
अरे. <laughs>
न- नाही नाही, कारण की कसं आहे, तिने आज अठरा वर्ष तिने ऍक्टिंगचं करिअर केलेलं आहे.
हं, हं.
तिने एक लेवल स्वतःची गाठलेली आहे. तिने निर्माती असताना ती बेसिक लेवलपासून तिने काय केलेलं आहे, तिने काय काय लेवलपर्यंत कोणाकोणाशी कसं कसं वागून काय काय गोष्टी शिकली आहे आणि काय काय आज ह्या लेवलपर्यंत आलेलं मी बघितलंय. आणि तिचं जे जेव्हा ते पॅशन आहे की ते कंटिन्यू, it's a प्रोसेस.
हं.
निर्माते हे असणं प्रोसेस आहे, ऍक्टिंग असणं हे बारा तासाचा अठरा तासाचा जॉब आहे.
हं. हं.
घरी आल्यानंतर तुम्ही थोडे रिलॅक्स असता, पण मी म्हणतो एक निर्माता चोवीस तासाचं काम आहे.
हं. बरोबर.
रात्री दोन वाजता पण कधी कधी फोन येतात सेटवरनं, कधी पाच वाजता येतात, कधी काय प्रॉब्लेम्स होतात आणि ती ज्याप्रमाणे मॅनेज करते, I really salute her, I really respect her for that. तर त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ती ऍक्टिंग तिने अठरा वर्ष केलेलं आहे, नाही असं नाही, पण आज करिअर तिने निर्माते म्हणून तिचं एवढं अठरा वर्षांचं स्वप्न आहे ते आज सुरू केलेलं आहे.
हं. हं.
तर I think so she is doing well, एक गुड जॉब इन that आणि she can be really successful in that.
वाह! वाह! कळलं का म्हणाला तो निर्माती. सो ही सुद्धा साइड होती.
<laughs>
आम्हाला प्रेक्षकांना तू अभिनेत्री म्हणून आवडशील, पण निर्माती म्हणून सुद्धा छान-छान कंटेंट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा.
अहो शुअर, नक्कीच.
सिनेमा असेल, मालिका असतील, ते अ, प्रचंड त्यांना प्रेम मिळतंय. सो असंच छान-छान, छान-छान काम करत राहा.
येस, जाता जाता कायम अ, अ, मी त्यांना जेव्हा पण भेटले याआधी वेगवेगळ्या माध्यमातून <coughs> तेव्हा उखाणे झाले नाहीत असं होत नाही.
अरे बापरे,
नाही, त्यामुळे उखाणे हे झालेच पाहिजेत.
नाही, बापरे,
गणपती बाप्पा आहेत, छान इतकं गोड गोड नातं आहे, त्यामुळे उखाणे झालेच पाहिजे. थोडा वेळ देणार आहोत त्यांना सुचायला काहीतरी आणि मग उखाणे घेणार आहोत.
उद्या <laughs> वेळ पाहिजे, उद्या उद्या भेटूया आपण.
उद्या. <laughs> नाही, नाही, नाही.
अगले साल इसी समय इसी वक्त.
इसी समय इसी वक्त. करेक्ट करेक्ट, असं काहीतरी करूया.
<laughs> घ्या घ्या, वेळ घ्या.
अरे देवा.
फायनली उखाणे सुचलेले आहेत, सुचवलेले आहेत, असं सगळं करून झालेलं आहे. आता फायनली जाता जाता उखाणा ऐकूयात.
तेजसच्या साथीने आमच्या मालिकेचे पाचशे भाग झाले पूर्ण.
ओके.
तेजसच्या साथीने आमच्या मालिकेचे पाचशे भाग झाले पूर्ण.
हम्म.
बाप्पाला ह्या गोष्टीचं श्रेय देते मी संपूर्ण.
आ हा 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 बाप्पाही आला, तेजस तर यायलाच हवा होता आणि मालिकाही आलेली. सो निर्माती, अभिनेत्री, पत्नी हे तिन्ही गोष्टी तिने पूर्ण केलेल्या आहेत. आता तेजस बघूया.
<laughs> माझं नाव नको विसरू तू.
गणपत नको विसरू,
हा.
अरे
<chuckles>
ट्राय करतोय त्याच्यामध्ये ठेवायचं कुठेतरी बसवायचं.
<laughs>
<laughs>
अं, गणपती बाप्पा वंदन करतो तुला, अखंड आयुष्य लाभू दे शर्मिष्ठाला.
हम्म. हा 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 वा वा वा.
अरे वा,
जमत थोडस.
थोडा थोडका पण अगदी छान, अगदी सुटसुटीत असा उखाणा झालेला आहे. असेच छान छान उखाणे, असेच छान छान काम आणि असेच स्तुत्य उपक्रम राबवत राहा. पुन्हा पुन्हा भेटत राहू, पुन्हा पुन्हा येत राहू. Thank you so much. काळजी घ्या आणि गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगल मूर्ती, पुन्हा भेटूच.
मोरया.
Yes, thank you.
Thank you.